नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A_J PRODUCTION या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झोपडीत राहणाऱ्या गरीब कुटुंबातील मुलाची एक यशोगाथा बघणार आहोत.
साथ तर कोणीच दिले नाही, फक्त आमच्या वस्तादांनी साथ.
थेट मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहे. मला घर देण्याचं आश्वासन देखील त्यांच्यामार्फत मिळालेलं आहे.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू आणि गोल्ड मेडलिस्ट सनी फुलमाळी यांनी लोहगावच्या शिरपेचामध्ये एक मानाचा जो झेंडा रोवला, त्या झेंड्याची सर्वप्रथम दखल ही विविध चॅनेल.
एक साधा नंदीबैल फिरवणाऱ्या बापाच्या मुलाने अशी अशी कुस्ती स्पर्धेत जिंकलं गोल्ड मेडल. झालं असं, पुणे लोहगाव येथे रानात पडीक जमिनीवर राहणाऱ्या सनी सुभाष फुलमाळी या युवकाने बहरैन देशात झालेल्या साठ वजनी गटात सुवर्ण पदक पटकावलं. त्याची परिस्थिती एकदम हालाखीची असताना सुद्धा त्याचे आई जे आहे सुईद्वारा विकून आपला उदरनिर्वाह करते. तसेच वडील जे नंदीबैल गावोगावी जाऊन फिरवत आपला उदरनिर्वाह करतात. तसेच आपल्या मुलाला एक योग्य प्रशिक्षण भेटण्यासाठी त्या वडिलांनी आपल्या मुलासाठी आपला जो नंदीबैल होता तो सुद्धा विकून टाकला. तसेच त्या मुलाने मनात जिद्द असल्यामुळे त्याच्यासाठी काही अशक्य नव्हतं, कारण तो परिस्थितीवर रडत बसला नाही, कारण त्याला परिस्थिती बदलायची होती. तसेच सध्या सोशल मीडियावर तो एवढा व्हायरल झाला, अशातच माननीय आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी स्वतः त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. तसेच त्याचं या कामगिरीबद्दल, या सुवर्णपदाबद्दल त्याचं अभिनंदन करून त्याच्या इथून पुढच्या जबाबदारीचं पालकत्व त्यांनी स्वीकारलं. तसेच प्रत्येकी महिन्याला पन्नास हजाराची मदत ही त्यांच्याकडून त्यांनी जाहीर केली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण अशा परिस्थितीने खचलेल्या मुलांसाठी तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा आधार झाले, त्याबद्दल तुमचे आभार. तसेच यालाच आपण म्हणू जिद्दीचं, मेहनतीचं आणि संघर्षा संघर्षाचं खरं उदाहरण. कारण तिथे परिस्थिती हार मानायला भाग पाडते, कारण लाईट नाही, टीव्ही नाही, कोणत्याही प्रकारची सोयीसुद्धा न सोयीसुद्धा नस नसल्याने तो खचला नाही. या मुलाने फक्त स्वप्न जे होतं ते मोठं ठेवलं होतं. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, खरं टॅलेंट जे असतं ते गावगाड्यात, झोपडीत याच ठिकाणी आपल्याला बघायला भेटतंय. फक्त एवढं जे परिस्थितीमुळे हे लवकर चर्चेत येत नाही. आणि हे परत एकदा या सतरा वर्षी आपल्या सनीने परत एकदा सिद्ध करून दाखवलं. धन्यवाद.